आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. कालव्याच्या काँक्रीट अस्तरीकरण संदर्भात अधिवेशनात मागणी करणाऱ्या आमदार भदाणेंचा शेतकऱ्यांकडून निषेध. नागपूर हिवाळी विधानसभा अधिवेशनात अक्कलपाडा येथील धरणाच्या उजव्या व डाव्या कालव्याच्या काँक्रीट अस्तरीकरण संदर्भात सभागृहात मागणी करणाऱ्या आमदार राम भदाणेंचा निषेध करीत विषय नामंजूर करण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अक्कलपाडा उजव्या व डावा कालवा शेती पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या हिवाळी अधिवेशन काळात धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणेंनी भाषणादरम्यान अक्कलपाडा उजव्या व डाव्या कालव्याच्या काँक्रीट अस्तरीकरण करण्याची मागणी केली आहे. अस्तरीकरण शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन आमदार राम भदाणे यांचा जाहीर निषेध केला आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
पाणी पळवणाऱ्यांचा, शेतकऱ्यांच्या हक्काचे पाणी पळवणाऱ्यांचा, शेतकऱ्यांचे पाणी पळवणाऱ्या निर्णयाचा
समितीचा विजय. अक्कलपाडा संघर्ष समितीचा विजय. अक्कलपाडा डावा कालवा उजवा कालवा पाणी पडवणाऱ्यांचा, अक्कलपाडा डावा कालवा, अक्कलपाडा अस्तरीकरण करणाऱ्यांचा, अक्कलपाडा धरणाच्या डाव्या उजवा कालव्याचं अस्तरीकरण करणाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
आज विद्यमान धुळे ग्रामीण विधानसभा आमदार श्री राघवेंद्र भदाणे यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात अक्कलपाडा धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्याच्या अस्तरीकरणासंदर्भात, काँक्रिटीकरण संदर्भात जी काही मागणी केलेली आहे, त्या मागणीच्या विरोधात आज अक्कलपाडा संघर्ष समितीतर्फे सर्व शेतकरी आम्ही जमलेलो आहोत. या संबंधीच्या धोरणाचा विरोध करण्यासाठी आज आम्ही माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन सादर करणार आहोत. त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जो मुख्यमंत्री सचिवालय कक्ष आहे त्या ठिकाणी आम्ही आज निवेदन देणार आहोत.
काय विषय काय?
अक्कलपाडा डावा कालवा उजवा कालवा धरणाच्या कालव्यांचं जर अस्तरीकरण आणि काँक्रिटीकरण जर झालं म्हणजे एक प्रकारे त्या ठिकाणी जे आहे ते सिमेंटचा लेअर टाकला जाणार आहे, एक अस्तर बिछावलं जाणार आहे. त्याच्यामुळे जे काही पाण्याचं नैसर्गिकरित्या पाणी जे जमिनीत मुरतं ते मुरणार नाही आणि ज्या आमच्या विहिरी उन्हाळ्यात ज्या मे जून महिन्यापर्यंत चालायला पाहिजे त्या चालणार नाहीत. म्हणजे पर्यायाने जे आहे ते शेतकऱ्यांची जी शेती या निर्णयाने उद्ध्वस्त होणार आहे, म्हणून या धोरणाचा आम्ही आज विरोध करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.